श्री स्वामी समर्थ शारदीय नवरात्र उत्सव दिवस पहिला श्री शैलपुत्री माता यांचे पूजन दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे पर्वतराजा पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा केली जाते या पहिल्या दिवशीच्या पूजेत संत महात्मा महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात या दिवसापासून त्यांचा योग साधनेला सुरुवात होते या दुर्गेच्या या शैलपत्री दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता त्यावेळी तिचे नाव सती असे होते तिचा विवाह शंकरांशी झाला होता एकदा राजा प्रदाप प्रजापतीने मोठा यज्ञ केला या यज्ञासाठी त्यांनी सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते परंतु त्यांनी शंकराला निमंत्रित केले नव्हते आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर स सतीला तेथे जाण्याची तीव्र ते इच्छा झाली तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली तेव्हा शंकराने तिला ते सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलवले आहे परंतु मला मुद्दाम यज्ञाचे आमंत्रण दिले नाही अशा परिस्थितीत दे, तू तेथे जाणे मला योग्य वाटत नाही शंकराने समजून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आई आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते तिचा आग्रह पाहून शंकरांनी तिला यज्ञासाठी जाण्यास जाण्याची परवानगी दिली सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट दिली नाही सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते नातेवाईकांचीही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला तिथे शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन झाल्याने तिने स्वतःला योग अग्नीत जाळून घेतले त्याची याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला सतीने पुढील जन्म शैलराज हिमालयाच्या कन्याच्या रूपात जन्म घेतला यावेळी ती शैलपत्री या नावाने प्रसिद्ध झाली पार्वती हेमवती हे तिचेच नाव होते शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकरांशी झाला होता पूर्वजन्माप्रमाणे प्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्व आणि शक्ती अनंत आहे श्री स्वामी समर्थ गुरु चरण अर्पण